नमस्कार प्रिय रसिकांनो, तुमचं माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. आज मी बनवणार आहे एकदम नवीन पद्धतीची ही पालकची भाजी. ही भाजी इतकी टेस्टी लागते की लहान मुले सुद्धा आवडीने खातात. चला तर रेसिपी सुरू करूया. आता इथे मी एक पालकची जुडी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. आता आपण ह्याला कट करून घेऊया. आता याप्रमाणे मी इथे भाजी कापून घेतलेली आहे. त्याला गॅस चालू करून त्यावरती एक कढाई ठेवायची. आता या कढाईमध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचं. भाजीचं वाटण करण्यासाठी इथे मी डाळ्या व शेंगदाणे घेतलेले. आता कढईमध्ये डाळ्या व शेंगदाणे टाकून ह्याला रोस्ट करून घेऊया. आता या मिश्रणाचा कलर चेंज नाही झाला पाहिजे, त्यासाठी आपल्याला गॅसची फ्लेम लो ठेवायची. आता ह्याला एकदम खमंग असं भाजून घ्यायचंय. हे रोस्ट झालेलं आहे. आता ह्याला आपण मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. आता हे थंड झाल्यावर आपल्याला वाटून घ्यायचंय. शेंगदाणे व डाळ्या थंड होईपर्यंत आपण इथे कढईत तेल घालून त्यामध्ये मोहरी व जिरे टाकून घेऊया. त्यामध्ये लसूण घालून घ्यायचे. कापलेला कांदा, कांदा परतून झाला का आपल्याला त्यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचे. यामध्ये 1 चम्मच मीठ घालून घेऊया. नंतर 1 छोटा चम्मच हळद टाकून घेऊया. चमचा लाल मिरची पावडर, 1 चम्मच धनिया पावडर. आता याला आपण मिक्स करून घेऊया. ते व्यवस्थित परतले की आपल्याला त्यामध्ये ही पालक घालून घ्यायची. तर इथे दिसताना हा पालक खूप दिसतोय, पण ते शिजल्यानंतर खूप कमी होऊन जाणार. ते व्यवस्थित मिक्स करून झालेले आहे. आता शेंगदाणे आणि ते डाळ्या वाटून घेऊया. आता शेंगदाणे व डाळ्यामध्ये पाणी घालून त्याची एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची.
हे आपलं वाटण करून तयार आहे. इथे तुम्ही बघू शकतात की आपली पालकची क्वांटिटी शिजून किती कमी झालेली आहे. आता हे तयार केलेली पेस्ट आपण या भाजीत टाकून घेऊया. अशा प्रकारे. आता हे वाटण घातल्यानंतर या भाजीला आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचे. नंतर भाजीमध्ये आवश्यकतानुसार गरम पाणी घालून घ्यायचे आणि याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तर या भाजीला आपल्याला 10 मिनिटं शिजून घ्यायचंय. भाजी शिजून झालेली आहे. आता ह्याला आपण एका भांड्यात काढून घेऊया. हे बघा, भाजी आपण एका भांड्यात काढून घेतलेली आहे. ती अजून सुंदर दिसण्यासाठी आपण त्यावरती एक तडका तयार करून घेऊया. बनवण्यासाठी आता आपण एक पळी गॅसवरती ठेवून दिलेली आहे, त्यामध्ये आपल्याला तेल टाकायचे. तेल गरम झाले की आपल्याला गॅस बंद करायचं आहे. झालेले, त्यामध्ये आपल्याला 1 चम्मच तीळ घालून घ्यायचे. तर 1 चम्मच काश्मीरी लाल मिरची पावडर. हा तडका भाजीवरती घालून घ्यायचा आहे. या तडक्याने आपली भाजी अजून सुंदर दिसणार. हा तडका या भाजीत घातला की ती दिसायलाही सुंदर दिसते आणि चवीला तर खूपच छान लागते.